नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रवा लाडू. तर अगदी मऊ लुसलुशीत असे मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी असे आपण रवा लाडू बनवणार आहोत. एक तारी पाकेतले मस्त लाडू होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण बारीक रवा घेतलाय. तर बारीक रवा नसेल तर मोठा रवासुद्धा मिक्सरला बारीक फिरवून घेऊ शकता. तर इथे एक वाटी रवा घेतलाय, अजून एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. हे बघा, एकूण 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा आता मीडियम गॅसवर आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. लालसर झाले लाडू, लालसर थोडे दिसले तरी चालेल, पण रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. लाडूही छान टिकतात आणि पोटालाही त्रास होत नाही. तर इथे बघा, अर्धी वाटी एवढं साजूक तूप घेतलं आहे. तर थोडं थोडं करून आपण तूप घालून हे रवा आता चांगला भाजून घ्यायचा आहे. अगोदर 2 मिनिट कोरडाच रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, मग तूप घालायचं आहे. थोडं थोडं करून तूप घातल्यामुळे रवाही छान भाजला जातो. तर आता सुट्ट्या पडतायत आणि मुलांना घरीच असल्यामुळे भूक तर लागतेच खेळून आल्यावर, आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी असे आपण लाडू बनवून ठेवले. एक लाडू खाल्ला तरी पोट भरतं. तर हे बघा, अजून थोडासा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. खमंग रव्याचा वासही यायला लागलाय. मस्त रवा भाजल्यामुळे लाडूही छान राहतात. हे बघा, रवा छान भाजलेला आहे. आता आपण पाक करून घेणार आहोत. तर इथे आपण 2 वाटी रवा घेतलाय, त्याच वाटीने आपण 1.5 वाटी एवढी साखर घालून घ्यायची पातेल्यामध्ये आणि आपण साखर बुडेल एवढंच पाणी घालून घेणार आहोत. तर इथे आता आपण 0.75 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे आणि साखर बुडेल एवढं पाणी आहे. आता हे आपलं सगळं पाणी घालून घेतले. आता आपल्याला हे एक तारी पाक करून घ्यायचं आहे. फक्त प्रमाण व्यवस्थित घेतलं की लाडू अजिबात बिघडत नाहीत आणि पाकही व्यवस्थित होतो. साखर सगळी अशी तळापासून हलवून घ्यायची. याला चांगली उकळी आलेली आहे. पाकही पटकन तयार होतो. एकतारी पाक बनायला जास्त वेळ लागत नाही. तर याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यात एक चमचाभर एवढं दूध घालून घेतलं आहे. दूध घातल्यामुळे याची मळी पूर्ण निघते साखरेची. तर हे बघा, वरचा फेस आलेला आहे. आता हे आपण चमच्यानी सगळा फेस काढून घेणार आहोत, म्हणजे लाडू काळसर दिसणार नाहीत. साखरेची अशी पूर्ण सगळी मळी काढून घ्यायची. हे लाडू आपण घरच्या घरी बनवतो तेव्हा अगदी वाटत नाही की घरी बनवलेले आहेत, एवढे छान खुसखुशीत मऊ लाडू होतात. तर विकत आणल्यासारखे लाडू आपण आज घरीच बनवतोय. तर हे बघा, काळी सगळी पूर्ण मळी काढून घेतली. पाक आता बघूया तयार झालाय का ते. आता एका प्लेटमध्ये आपण पाक काढून घेतलाय, बघूया तयार झालाय का पाक. तर अजून नाही तयार झालेला, अजून थोडा वेळ लागणार आहे. तर परत अजून असं हलवत राहायचे. बघूया आता आपला पाक तयार झालाय का ते. तर हे बघा, तार तयार होते, म्हणजे एक तारी पाक तयार झालेला आहे. आता गॅसही बंद करते मी.
आता हे पाक आपण रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर कढईमध्येच मी रवा ठेवला आहे, त्याच्यातच आता आपण हे पाक पूर्ण ओतून घ्यायचं आहे सगळा. आपण जे मगाशी रवा भाजताना तूप ठेवलेलं आहे ते तूप घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तूप घातल्यामुळे लाडूही छान मऊ होतात आणि चमकही येते लाडूला. तर हे बघा 2-3 चमचे एवढं तूप आहे तेवढं घालून घेतलं आहे मी. आणि आता हे सगळं आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे. आता इथे बघा रवाही गरम आहे आणि पाकही गरम आहे, तर थोडंसं मिश्रण पातळ झाल्यासारखं वाटतं, पण हे जसं जसं थंड होईल तसं रवाही चांगला फुगला जातो. आता ह्याच्यात वेलची पूड घालून घेतली अर्धा चमचा. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवणार आहोत. एक 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. रवा छान फुगला जातो. 5 मिनिटानंतर आपण बघतोय थोडंसं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. अजून काय लाडू वळता येतील ह्याचे असं वाटत नाही. अजून एक 5 मिनिटभर याला ठेवून द्यायचं आहे असंच. थोडंसं थंड झालं की मग बरोबर लाडू वळता येतील. हे बघा 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि मस्त असं मिश्रण तयार झालंय. हाताने सगळं असं एकजीव करून घ्यायचे आणि मनुके घालून घेतलेत मी. तुम्हाला जे पाहिजे असतील, आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल. आता हे मनुके घातलेत आपण, आता लाडू वळून घेऊया. याच्यामध्ये जरी मनुके नसेल घालायचं, एक एक लाडू बनवून त्याच्यावर लावला तरीही छान दिसतात. तर हे बघा मस्त लाडू वळायला येत आहेत, मस्त मिश्रण तयार झाले, मस्त गोल गरगरीत असा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. नेहमी लाडू बनवताना प्रमाण एकाच वाटीने साहित्य सगळं मोजून घ्यायचं, म्हणजे लाडू अगदी व्यवस्थित होतात. पाकातले जरी लाडू असले तरी पाकही चुकत नाही आणि लाडूही मस्त तयार होतात. हे बघा मस्त लाडू तयार झालेले आहेत. 2 वाटी रव्यामध्ये 15 लाडू तयार झालेत. आता मी तुम्हाला लाडू एक फोडून दाखवते. बघा मस्त असे खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.